नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार रामलला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सहभागी असलेले विदर्भातील एकमेव मठाधिपती श्री सद्गुरू सिद्धचैतन्य शिवाचार्य महाराज यांचा मेहकर येथे भव्य सत्कार. दिनांक 26 रोजी मेहकर शहरातील माळीपेठ येथील गोपाळकृष्ण मंदिरामध्ये जगद्गुरू पलसिद्ध स्वामी धर्मपीठ साखरखेरडा येथील मठाधिपती श्री सिद्धगुरू सिद्धचैतन्य शिवाचार्य स्वामी महाराज हे दिनांक 25/1/2000 रोजी रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाल्यानंतर जिल्ह्यात त्यांचे आगमन झाले. त्यानंतर 26/1/2024 रोजी मेहकर येथील माळीपेठ वासीय व वीरशैव समाज बांधवांकडून सद्गुरूंच्या स्वागताचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमात सद्गुरूंचा पाद्यपूजनाचा कार्यक्रम संदीप साखळकर व मंगला साखळकर या दाम्पत्याकडून झाल्यानंतर सद्गुरूंचा सत्कार मेहकर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती खासदार प्रतापराव जाधव यांचे बंधू माधवराव जाधव यांच्या हस्ते झाले. त्यानंतर डॉक्टर संजय रायमुलकर यांनी रामलला प्रतिष्ठा स्थापनेच्या संघर्षावर प्रकाश टाकून समाजाला उद्बोधन केले. त्यानंतर सद्गुरूंचे आशीर्वचन झाले. यावेळी माळीपेठ भागातील श्री रामेश्वर गाभणे कारसेवक यांचा सत्कार सद्गुरूंच्या हस्ते पार पडला. सदर कार्यक्रमात प्रामुख्याने वीरशैव समाजातील राजेश सुरजन, अनिल जटाळे, गजानन फितवे, दिगंबर अप्पा साखळकर, रवी अप्पा वाजगे, गणेश महिमाने, माळीपेठमधील विजय सौभागे, नामदेव सौभागे, किशोर इंगळे, सुधाकर मोसंबे, विजय मुळे, प्रल्हाद कानोडजे, रमेश अहिर, विश्वनाथ जावळे, विलास आखाडे, विजू राऊत, नारायण चांगाडे इत्यादींसह असंख्य महिला व पुरुष समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय आप्पा लामधाडे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माळीपेठमधील तरुणाई गोलू सौभागे, सुनील माळवे, रितिक इंगळे, गजू सौभागे, चेतन इंगळे, अशोक सास्ते व माळीपेठमधील सर्व मित्रमंडळी यांनी सहकार्य केले.